नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची भाजी. ही भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, परंतु तुरीची डाळ टाकून मिक्स अशी भाजी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगांची साल काढून त्याचे 3 ते 4 इंच एवढे तुकडे करून घेतले आणि ह्या शेंगा स्वच्छ अशा पाण्याने धुवून घेतल्या. आता ह्या शेंगा आपल्याला वाफवून घ्यायच्या आहे. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले, त्यात थोडीशी हळद आणि ह्या शेंगा अशा परतून घ्यायच्या. त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचे आणि शेंगा शिजतील इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी अजिबात जास्त टाकायचं नाही, कारण हेच पाणी आपल्याला आपल्या भाजीमध्ये सुद्धा टाकून द्यायचे आहे. आणि ह्या शेंगा शिजण्यासाठी यावर आपण झाकण ठेवूयात आणि 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा आपल्या शेंगा शिजलेल्या आहेत. ह्या शेंगा शिजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी सहज 3 ते 4 मिनिटात ह्या शेंगा मस्त अशा वाफवून निघतात. आता तुम्ही बघू शकता खूप मस्त अशा शेंगा आपल्या शिजलेल्या आहेत. आता आपण भाजीची तयारी करू. त्यासाठी अर्धी वाटी तुरीची डाळ, 1 वाटी बारीक चिरलेला आंबट चुका, थोडीशी कोथिंबीर, लसूण अद्रक बारीक कुटून घेतलेलं, एक बारीक चिरलेला कांदा, 8-10 हिरव्या मिरच्या, शेंगदाण्याचं कूट आणि एक बारीक चिरलेलं वांगं घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व कुकरला शिजवून घेऊयात. त्यासाठी मी तुरीची डाळ स्वच्छ अशी पाण्याने धुवून घेतली आणि ही डाळ आता आपल्याला कुकरला लावायची आहे. त्यासाठी तुरीची डाळ टाकून घेतली, त्यात बारीक चिरलेला आंबट चुका घालून घेतला आणि बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि जे वांगं कापून घेतलेलं होतं आपण ते सुद्धा यामध्ये टाकून द्यायचं आणि डाळ शिजली एवढं यामध्ये पाणी घालायचं, अर्धा चमच हळद घालायची, पूर्ण एकत्रित कालवून घ्यायचं आणि आपला कुकरला हे आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली डाळ शिजत आहे. आता तुम्ही बघू शकता डाळ शिजलेली आहे. आता हे पूर्णपणे एकजीव होण्यासाठी आपल्याला यामध्ये रई फिरवायची आहे, म्हणजे आपली भाजी हे पूर्ण एकजीव बनणार आहे. आता यामध्ये रई फिरवून घ्यायची, म्हणजे पूर्ण भाजी अशी एकजीव बनणार आहे. आता आपल्याला फोडणीची तयार करायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 5 ते 6 चम्मच तेल टाकले, त्यात जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचा, बारीक कुटून घेतलेलं लसूण अद्रक टाकायचं आणि लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खूप मस्त असं लालसर रंग येईपर्यंत मी परतत आहे. आता यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं कूट बनवलं होतं ते सुद्धा या फोडणीमध्ये टाकून घ्यायचं.
आणि ते सुद्धा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. इथं मी कच्च्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, त्यामुळे ते तेलात चांगलं परतून घ्यायचं आणि वरतून एक चम्मच गरम मसाला घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची. तेलामध्ये कोथिंबीर घातल्याने भाजीला चांगली चव येते. आता शिजवून घेतलेली पूर्ण भाजी यामध्ये टाकून द्यायची. थोडंसं पाणी घालायचं आणि शिजवून घेतलेल्या शेंगा यामध्ये घालून घ्यायच्या आणि आता आपल्या आवडीनुसार यामध्ये पाणी घालायचं. घट्ट पातळ तुम्हाला जशी आवडेल तसं यामध्ये पाणी घालायचं. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं आणि मंद आचेवर मस्त अशी उकडी येऊ द्यायची. आता तुम्ही बघू शकता आपली भाजी तयार आहे. तुम्हाला आजची माझी ही भाजी कशी वाटली मला नक्की सांगा. काही चूक झाली असल्यास क्षमा करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.